नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जी घरकुल योजना चालू आहे मित्रांनो, त्या घरकुल योजनेविषयी आपण माहिती पाहत आहोत. कारण मित्रांनो, शासनामार्फत एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे, GR काढण्यात आलेला आहे. एकदम महत्त्वाचा तो GR आहे मित्रांनो. कारण याच्या आधी मित्रांनो भरपूर जणांचे नावं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आलेले होते, शबरी आवास योजनेअंतर्गत आलेले होते, ramai awas yojana नावं आलेले होते, पण त्यांना समक्षामध्ये एकही हप्ता पडलेला नव्हता मित्रांनो. अजून काही नवीन घरकुल योजनेमध्ये नाव टाकणार आहेत मित्रांनो, त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. कारण आज एक GR काढण्यात आलेला आहे मित्रांनो. त्या GR मध्ये डिक्लेअर करण्यात आलेला आहे की टोटल 10 लाख घरे जी देण्याची योजना शासनामार्फत चालू करण्यात आले होती मित्रांनो. त्यापैकी 3 लाख घरांसाठी निधी हा मंजूर करून देण्यात आलेला आहे मित्रांनो. तो GR आपण डायरेक्टली स्क्रीनवरती पाहून घेऊयात की तो GR काय म्हणतो, त्या GR मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता GR पाहूयात.
मित्रांनो, GR पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकताय, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे आणि GR दिनांक तुम्ही इथे पाहून घेऊ शकताय 14 जानेवारी 2025. तर आता आपण थोडंसं खाली येऊन शासन निर्णय पाहूयात. शासन निर्णय पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकताय, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन 2023-24 ते सन 2025-26 या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्याचे नियोजित आहे असं सरकारनं सांगितलं होतं. मित्रांनो, त्यानुसार सन 2023-24 या वर्षाकरिता 3 लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरिता एकूण 3,788 कोटी 59 लक्ष 93 हजार रुपये इतका निधीची आवश्यकता आहे. त्यानुसार संदर्भ तुम्ही पाहू शकता, थोडंसं वरती येऊयात. त्यानुसार संदर्भ क्रमांक 4 ते 11 येथील शासन निर्णयान्वये एकूण रुपये 2050 कोटी फक्त इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना वितरित करण्यात आला असून उर्वरित निधी उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय 2023-24 या वर्षाकरिता 3 लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य सरकारनं ठेवलं होतं आणि त्याचा निधी आता वितरित करण्यात आलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि 2 नंबरला तुम्ही पाहू शकता, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण 500 कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना वितरित करण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, इथं पाहू शकताय, सदर हो निधी वितरित करण्यासाठी उपसचिव इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रण अधिकारी तसेच संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर थोडं महत्त्वाचं पाहूयात आपण. इथं पाहू शकता, याबाबतचा खर्च मागणी ZG 3 2225 अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय व अल्पसंख्याक यांचे कल्याण, 3 मागासवर्गीयांचे कल्याण, 102 आर्थिक विकास, 1 विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग यांचे कल्याण, इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना 2225 F 782 सहाय्यक अनुदान ये. म्हणजेच मित्रांनो, मोदी आवास योजनेअंतर्गत मित्रांनो आता निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता ज्यांचे ज्यांचे 2023-24ला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत, रमाई आवास योजनेअंतर्गत, शबरी आवास योजनेअंतर्गत जे काही घरकुल योजना आहेत मित्रांनो, त्या घरकुल योजनेअंतर्गत नाव आलेलं होतं, पण त्यांच्या अकाउंटला एक रुपयाही जमा झालेला नव्हता, म्हणजे पहिला हप्तासुद्धा पडलेला नव्हता. तर आता टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आता GR हा काढण्यात आलेला आहे, ज्यामध्ये निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. आता जे काही हप्ते तुमचे आहेत मित्रांनो, ते सर्व हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत मित्रांनो, स्टेप बाय स्टेप. तर मित्रांनो, आपण घरकुल योजनेविषयीचा GR हा पाहिलेला आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट सांगतो मित्रांनो, अजून जे काही नवीन लाभार्थ्यांना मित्रांनो घरकुल हवं आहे त्यासाठी मित्रांनो दुसऱ्या राज्यामध्ये एक सर्वे चालू आहे, ऑनलाईन सर्वे घेत आहेत मित्रांनो. ते ऑनलाईन सर्वे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा चालू होईल मित्रांनो, आणि तो ऑनलाईन सर्वे तुम्ही घर बसल्या करू शकता. तुमचं नाव घरकुल योजनेत स्वतःहून जोडू शकता आणि ते कसं जोडायचं याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. स्टेप बाय स्टेपमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की तो सर्वे तुमचं नाव घरकुल यादीमध्ये कसं जोडायचं हे स्टेप बाय स्टेप सांगितलं जाईल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.